सोलापूर जिल्हा हा ऊस बागायतदारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर या ऊसावर आधारित असणारे उद्योगधंदेसुद्धा या ठिकाणी आपल्याला असल्याचं दिसून येते. परंतु शेतकरी सध्या या ऊस ऊसाच्या पिकाला वैतागलेला असल्याचं दिसतंय. त्याची वेळेवर बिले देखील मिळत नसल्याने सातत्याने आंदोलने देखील होतात. त्यामुळे शेतकरी आपल्या शेतात नाविन्यपूर्ण असे प्रयोग करताना देखील दिसत आहेत. आज आपण अशा आगळ्या वेगळ्या शेतीशी भेटणार आहोत. शेतकऱ्याला शेत ज्या शेतकऱ्याने आपल्या शेतात एक वेगळा प्रयोग केलेला आहे, त्याने आपल्या शेतात आवळ्याची शेती केलेली आहे. नेमकी आवळ्याची शेती कशी केली जाते, त्यासाठी काय फवारण्या असतात, त्याची लागवड कशी केली जाते, त्याची रोपे कुठे मिळतात हे आपण जाणून घेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय सांगाल मामा, आपलं नाव काय आणि ह्या आवळ्याच्या शेतीकडे आपण कधी वळलात?
नाव हरिदास रामचंद्र चौरे. एकोणीसशे ब्याण्णवला अगोदर हुलगा मटके असे maalranच होतं, पण शेती आवळ्याकडे शेतीकडे वळायचा विचार होता. मग आम्ही सांगोला संघामार्फत यू पीमधनं रोपं एन एस सेवन अशा जातीची रोपं आणली. संघच तयार केलं, संघामार्फत आणली होती. मग परत एकोणीसशे ब्याण्णवला लागवड केल्यानंतर एक तीन चार वर्षे लहानच रोपं होती. पुन्हा च्या चौथ्या वर्षीला थोडं फळ लागलं आणि पाचव्या वर्षापासून रुटीन लागली व्यवस्थित.
आता ही लागवड करत असताना त्याची किती बाय कितीवर लागवड केली, त्याचं पाण्याचं नियोजन कसं केलं? आपल्याकडे तर आता उन्हाळा मोठ्या प्रमाणात असतो, मग उन्हाळ्यात ही पीक टिकण्यासाठी कसं पाण्याचं नियोजन केलं?
ते खड्डे मीटर बाय मीटर खड्डे घेतले, सात बाय सात मीटर अंतरावर लागवड केली आणि लागवड करून चार पाच वर्षानंतर फळं वगैरे चालू झाली. म्हणजे थोडं पाण्याचं त्यावेळेस आम्ही घागरीन वगैरे असं घातलं, म्हणजे लहान रोपं होतेपर्यंत.
ह्याला पाण्याचं कसं नियोजन केलं, काय फवारण्या
पुन्हा ड्रीपची सोय झाली. आणायची आपली परिस्थिती नव्हती, पण हे आपलं शासकीय अनुदानातून परत काय जवळचे पैसे घालून ड्रीप वगैरे पाईपलाईन ड्रीप केलं.
फवारण्या तरी काय काय असते त्याच्या?
फवारण्या कीटकनाशक आणि बुरशीनाशक. मग दोन्ही फवारणी घेतले की व्यवस्थित होते.
तरी महिन्याला, सहा महिन्याला कशी फवारणी, किती दिवसाला असते?
ज्यावेळेस फलधारणा होती फ्लॉवरिंगच्या अवस्थेत पुन्हा सेटिंग होताना त्यावेळेस बुरशीनाशक, कीटकनाशक असं सेट व्हायला लागलं की फवारणी घेतली.
आता एक एकदा जर हे बाग लावली ती किती वर्ष चालते, त्या झाडाची किती वाढ होते?
एक साधारण हे जर ऐंशी वर्ष आयुष्य आहे बागेचं, तर लागवड आता आम्ही केलेली आहे, त्याचा कालावधी त्याच आहे आणि त्याची छाटणी वगैरे काय नाहीच हाय, असं जसं पानगळ आपोआप नैसर्गिक होती. खतं आम्ही शेणखत घालतो, रासायनिक दोन किलो एका झाडाला डोस देतो आणि बाकीचं स्प्रे वगैरे देतो.
तर या झाडाची वाढ किती फुटात होते, किती उंचीला, किती उंची किती होते?
उंची साधारण एक पंधरा पंधरा दहा पंधरा वीस फूट असा विस्तार होतो आणि छत्रीसारखं गोलाकार होतो. म्हणजे त्याचा
अं, याच्यामध्ये काय आंतरपीक ही घेता येते का?
पूर्वी लहान रोपं होते तोपर्यंत काशीभोपळा आणि काकडी अशी पिकं घेतली होती, आंतरपिकं. आणि झाडं मोठी झाली सावलीनं बाकीची पिकं येतच नाहीत, फक्त आवळाच ठेवतो.
आता या आवळा आल्यानंतर झाडाला अं, त्याचं हार्वेस्टिंग किती दिवस चालते?
एक साधारण दीपावलीनंतर म्हणजे एक तीन महिने चालतं, तीन चालू झाल्यापासून तीन महिने चालतं.
तरी अं, मार्केटमध्ये कसा भाव मिळतो, विकलं जाते, कुठं कुठं विकलं जाते तरी?
मार्केटमध्ये एक नंबर दोन नंबर आम्ही कोल्हापूर, पुणा आणि साधारण एका किलोला दर पंधरा वीस रुपयेपर्यंत मिळतो आणि दोन नंबरला साधारण दहा रुपये हे सोलापूरला पाठवतो मी चालतं. एक नंबर ह्याला पाठवतो पुणा, कोल्हापूर, जसं मार्केटिंग भेटेल तसं. आणि दोन नंबर आहे ती सोलापूर लोकलमध्ये पाठवतो म्हणजे मार्केट.
अं, किती टन माल निघत असेल तरी?
तसं काय हे काढलेलं नाही आपलं, पण एका झाडाला एका झाडाला साधारण एक क्विंटलभर तर निघतो, क्विंटलभर म्हणजे झाडाची वाढ होईल तसं फळं वाढतात.
दोन तीन महिने वाढ होईल.
म्हणजे असं
आता ह्याला जे अं, बांबूचा मंडप अं, लावलेला आहे ती कशासाठी लावलेला आहे? बघ्याच दिसतंय
बग्याच ही म्हणजे आपल्याला मल्चिंगसाठी म्हणजे तण वाढवणे आणि ओल टिकून, उन्हाळ्यात आपल्याला पाणी नसतं आहे, कमी असतं आहे, त्यावेळेस म्हणजे ओल टिकून राहू, थोडं पाणी दिलं तरी जिवंतपणा झाडाला राहतो. आणि दुसरं काय, गांडूळ खत तयार तयार व्हायला मदत होते ना.
आणि बांबूचा जे मांडव दिसतंय ती कशासाठी?
बांबूचा जे मांडप आहे तो फ फळाचे असं हे बोजा झाल्यानंतर त्याला आधार म्हणून बांबूचा आम्ही अं, बांधून घेतो ना रूम.
शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
शेतकऱ्याला चांगलं आहे, म्हणजे आवळा ही अ, फळं चांगले आहेत आपलं, पण maalran हलकं निचरा होणारं असं अं, रान निवडायला पाहिजे असं.
जर पाहिले तर या शेतकऱ्याने एक चांगल्या प्रकारचा नाविन्यपूर्ण प्रयोग करून आपल्या शेतात आवळ्याची शेती एक चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्याचं उत्पन्न देखील चांगल्या प्रकारे निघत आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.